स्वच्छ भारत अभियानांतर्गत तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे तेथील ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून संपूर्ण गावात प्रभात फेरी काढून स्वच्छ सर्वेक्षण व प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी शासनाच्या प्लास्टिक बंदी निर्णयामुळे होणाऱ्या दुष्परिणामाबाबत ग्रामस्थांना माहिती देण्यात आली.
राज्य शासनाने गावनिहाय प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतला असून त्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीच्या वतीने येथील रेणुका माता मंदिराच्या पटांगणात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी सरपंच PD Sanap, Ananda Shelke, Shankar Shelke, Prabhakar Sanap, Shivnath Shelke, sarpanch Gopal Shelke, उपसरपंच भारत धराडे, ग्रामविकास अधिकारी SD Ahire, मुख्याध्यापक DT Babad, MK Somvanshi, Prarabdha Shelke आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेंचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्लास्टिक पिशव्या, चमचे, थर्माकॉल आदींच्यापासून होणाऱ्या हानीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शाळा, अंगणवाडी व ग्रामपंचायत स्तरावर करावयाच्या उपाययोजना, त्यांचे सर्वेक्षण, कुटुंब स्तरावर करावयाच्या जाणीव जागृतीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
स्वच्छतेचं महत्त्व कळालेलं होतं. स्वच्छता ही मनामध्ये रुजली पाहिजे. शासनाचे प्रयत्न आहेतच, परंतु अडचणी नाही. आता प्लास्टिक बंदी केली पण त्याला पर्याय उपलब्ध नाही. आली मोठी समस्या आहे, ग्राहकांची समस्या आहे, दुकानदारांची समस्या आहे, त्यालाही काहीतरी पर्याय निघणं आवश्यक आहे. परंतु आपण स्वतःहून ठरवलं की आपण ही गोष्ट नाही करायची तर आपण करू शकतो. त्या दृष्टीने या दृष्टीने लहान मुलांमध्ये त्याचं विघटन होणं, त्यांना महत्त्व पटणं अतिशय गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मुलांना स्वच्छता करायला पाहिजे हा त्याचा उद्देश आहे महत्वाचा. उद्देश असा आहे की या लहान लहान मुलांना स्वच्छता ठेवणं आणि प्लास्टिक बंदी याचं महत्त्व कळायला पाहिजे, हा त्या कार्यक्रमापाठीमागचा उद्देश आहे. या दृष्टीने निश्चितपणे.
आहे. मच्छर नंतर आपण जे मच्छर अगरबत्ती मिळते त्याचा वापर करायचा आहे किंवा संध्याकाळची याचा डास येण्याची वेळ असते संध्याकाळची, संध्याकाळी हा 6:30 ते 7च्या आसपास घरामध्ये प्रवेश करतो. डास घालवण्यासाठी आपण प्रामुख्याने घरामध्ये लिंबाचा पाला आणून जो कोरडा असतो त्याचा बनवून त्याचा जर धूर केला तर हे डास तुटलेली भांडी असतात, प्लास्टिकचे ड्रम असतात तुटलेले, गंबूट असतात, टायर असतात, ट्यूब असतात, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी साचतं, इकडे कोणाचं लक्ष नसतं. काय काय त्या बिसलरीच्या बाटल्या असतात, तुटलेल्या बाटल्या असतात, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी साचतं, तिथे हा डास बसतो, तिथे पण तो आळ्या घालतो, अंडी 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 घालतो, आळ्या घालतो, त्याचं रूपांतर कोशामध्ये होतं आणि परत पुन्हा डास तयार होतो आणि तो एखाद्या बाधित व्यक्तीला चावला तर परत आपल्याला त्याचा संसर्ग होऊन जातो. तर अडगळीच्या वस्तू ज्या असतील, ट्यूब, टायर वगैरे, हे अवतीभोवती घराच्या भोवती स्वच्छता ठेवायची आहे. ही काळजी मुख्य विद्यार्थी मंडळींनी घ्यायची आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे हा डास कपडे वाळ्या घालण्याच्या जे घरामध्ये असतील तिथे दोऱ्यांवरती बसलेला असतो, तरंगणाऱ्या वायरींवरती हा बसलेला असतो. तर प्रामुख्याने आपल्याला काळजी घेतो, कुबड काढून बसतो, त्याच्या पायावरती पांढरे चट्टे असतात, पांढरे चट्टे असतात, पांढरे ठिपके असतात, पोटावरती पांढरे ठिपके असतात, त्याला टायगर मॉस्किटो असं सुद्धा म्हणतात. हा दिवसा चावत असतो आणि हा कुठे आढळतो तर घराच्या